श्री गुरूचरित्र अध्याय चोवीसावा मराठी भावार्थ. कुसमी गावामध्ये त्रिविक्रम भारती नावाचा एक मुनी राहत होता. तो नृसिंह भक्त होता. तो नेहमी मनोमन श्रीगुरूंची निंदा करीत असे. श्रीगुरूंना तो दांभिक संन्यासी समजत असे. श्रीगुरू स्वतः अंतर्ज्ञानी होते. श्रीगुरूंना याची कल्पना होती. ते कोणाच्याही मनातले ओळखत असत. एकदा ते राजाला म्हणाले, मला त्रिविक्रम भारतीकडे जायचे आहे. राजाला त्रिविक्रम भारतीची कीर्ती महान होती. राजाला खूप आनंद झाला. श्रीगुरूंना पालखीत बसवून आपल्या लवाजम्यासह वाजत गाजत कुसमी गावी जाण्यास निघाला. त्रिविक्रम नृसिंहाची मानसपूजा नेहमी करत असे असे परंतु त्या दिवशी त्याच्या मनात मूर्ती स्थिर होत नव्हती. त्याला आपली साधना नीट होत नाही म्हणून चिंता वाटत होती. त्याने दूरवर नदीतीरावरून श्रीगुरू येत असलेले पाहिले. श्रीगुरूंची मूर्ती व त्याच्या मनातील नृसिंहमूर्ती एकच दिसू लागली. त्याचबरोबर असणारे सैन्य प्रथम दंडाधिकारी दिसत होते, परंतु पालखी जसजशी जवळ येऊ लागली तसे ते नृसिंह सरस्वतीच भासू लागले. या गोष्टीचे त्याला खूप आश्चर्य वाटले. तो आपल्या जागेवरून उठला व श्रीगुरूंना दंडवत घालता श्रीगुरूंना सामोरा गेला. त्याला आपली चूक लक्षात आली. श्रीगुरू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात त्रिमूर्ती परमेश्वर आहेत याची खात्री पटली. त्याने पुन्हा गुरूंना साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मी आपणास ओळखण्यात फार मोठी चूक केली. आपला अधिकार ओळखू शकलो नाही, तरी आपण माझ्यावर कृपा करावी. या चर्मचक्षूंनी मी आपले रूप शक पाहू शकलो नाही, तरी कृपया निज रूप धारण करावे. आपली समक्ष भेट झाली त्यामुळे माझे तप सार्थकी लागले असे मला वाटू लागले आहे. तुम्ही विश्वाचे तारक असून आमचा उद्धार करण्यासाठी या भूतलावर अवतरला आहात, तेव्हा आपले चिन्मय असे व्यापक रूप मला दाखवावे. तपस्व्याने केलेली स्तुती ऐकून व त्याच्यातील झालेले परिवर्तन पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले. त्रिविक्रमाने आपल्या मधुरवाणीने, शब्दाविष्काराने श्रीगुरूंचे खूप गुणगान केले. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला, मी तुझ्या भक्तीचे भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती प्राप्त होईल. तुला पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. तुला परमार्थ पूर्ण होऊन तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. त्रिविक्रम भारतीला असा वर देऊन त्याला कुसमी येथेच राहायला सांगून श्रीगुरू गाणगापुरास परत आले. श्री गुरुचरित्र श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चोवीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे शिष सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी निरोपावे दातारा. शिष्य वचन वचन परिसोनी, सांगते झाले सिद्धमुनी, ऐक वत्सा नामकरणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुसुमी स्थानी, निंदा करील आपले मनी, दांभिक संन्यासी हा म्हणत. श्री गुरु म्हणती तये वेळी, निघावे आजची तत्काळी, श्री विक्रम भारती त्रिविक्रम भारती जवळी जाणे असे कुमरीसी. ऐकोनी राजा संतोषला, नाना अलंकार करिता झाला, हस्ती अश्व पायदळा शृंगारिले तयेवेळी. समारंभ केला थोरू, आंदोळिकात बैसवी श्रीगुरु, नाना परी वाजंतरे गीतवाद्यसहित देखा. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया कुसुमी ग्रामासी जाती, त्रिविक्रम महायती करीत होता मानसपूजा. मानसपूजा नरहरीसी नित्य करे भावेसी, स्थिर नव्हे तया दिवशी मानसी मूर्ती नर नरकेसरीची. बहुत काली आराधिले, कापा नरसिंह उपेक्षिले, तपफळ वृथा गेले म्हणून चिंता मनात.
चिंती म्हणाल. इतुके होता अवसरी श्रीगुरु ते देखी देखिले दुरी येत होते नदीतीरी मानसपूजेचे मूर्तिरूपे. सर्व दळ दंडाधिका दंडाधारी तयांत एकरूप नरहरी भारती देखोनी विस्मय करी नमन करीत जा निघाला. साष्टांग नमोनी जाऊ लागले श्रीगुरुचरणी सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी यतिरूप. समस्त रूप एकेपरी दिसताती दंडाधरी कवन लघु कवन थोरी नकळे तया त्रिविक्रमा. भवित भ्रमित झाला तैवेळी पुनरपी लागे चरणकमळी ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्तीच तू जगद्गुरु. न कळे तुझे स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टून निजस्वरूप होऊन कृपा करणे स्वामिया. तुझे स्वरूप अवलोकिता अशक्य आम्हा गुरुनाथा चर्मचक्षु करू करुणी आता पाहू न शके म्हणत असे. तू व्यापक सर्वाभूती नरसिंहमूर्ती झालासी यती श्री नृसिंह सरस्वती समस्त यती एकरूप. कवना ते नमू आपण कवनापुढे दाऊ करुणा त्रयमूर्ती तुझी ओळखू ओळखे खुना निजरूपे व्हावे स्वामीया. तप केले बहुत दिवसी पूजा केली तुझ मानसी आजी आली गाफळासी मूर्ती साक्षात भेटलासी. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी उद्धरवाया आम्हासी दावी विश्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरूंसी स्तुती करीतो तापसी श्री गुरुमूर्ती संतोषी झाले निज निजमूर्ती एक. व्यक्त पाहे तये वेळी दिवस दिसो लागले सैन्य सकळी तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्रीगुरु भक्तवरद. श्रीगुरु म्हणती यतीसी नित्य आम्हा निंदा करीसी दंभ दंभ नाम ऐसी म्हणती म्हणसी तू मंदमतीने. या कारणे तुझपाशी आलो तुझ्या भक्तीसी पूजा करीसी तू मानसी श्री नृसिंहमूर्तीची. दंभ म्हणे कवने परी सांग आता सविस्तारी तुझे मनी वसे हरी तोची तुझ निरोपील निरोपील. ऐकोणी श्रीगुरूचे वचन यतीश्वर करी नमन क्षमा करी सद्गुरु राणा अविद्या स्वरूप आपण एक. तू तारक विश्वासी त्रैमूर्ती अवतार तुची होसी मज वेष्टुनी अज्ञानेसी मायारूपे वर्तविसी. पूर्वी कथा ऐका श्रवणी महाभारती विस्तारुणी दाविले रूप अर्जुना नयनी प्रसन्न होऊनी तयासी. जया जया जय जया जगद्गुरु तू तारक भवसागरू त्रैमूर्तीचा अवतारू नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो आजी आपण दर्शन झाले तुझे चरण न करता सायास प्रयत्न भेटला रत्न चिंतामणी. येणे परी श्री गुरुसी करी स्तोत्र बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी दिदला वर तयेवेळी. वर देते त्रिविक्रमासी तुष्टलो तुझ्या भक्तीसी तुझ सद्गती होईल भरवसी पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ लाधेल परमार्थ होईल ईश्वरी ऐक्यता ऐसे म्हणून श्री गुरुनाथ निघाले आपल्या निजस्थाना. वर देऊनी भारतीसी राहाविले तेथे कुमरीसी क्षण न लागे परियसी आले मागुती गाणगापुरा. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरुमहिमा ऐसी ऐका त्रैमूर्ती तेची तोची देखा नररूपे वर्ततसे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुची होय गिरिजारमणू वेदशास्त्रे पुराणे बोलता ती प्रसिद्ध. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारुण भक्तिपूर्वक ऐकती जन लाधे पुरुषार्थ चतुर्विध. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूप दर्शनम नाम चतुर्विंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रेयानमस्तु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.